नमस्कार मित्रांनो नवऱ्याला व मुलांना ही एकच वस्तू खाऊ घाला कधीच ते तुमच्या शब्दाबाहेर जाणार नाहीत मित्रांनो तुमच्या घरातील मुलं तुमचं ऐकत नसतील किंवा सतत चिडचिड करत असतील किंवा खूप हट्टीपणा करत असतील जर तुमचा नवरा तुमचं ऐकत नसेल दुसऱ्या व्यक्तीच्या प्रभावाखाली असेल तुमच्या घरी पैशाशी संबंधित समस्या असतील तर ही एकच वस्तू तुमच्या मुलांना व नवऱ्याला खायला दे आणि सात दिवसातच त्यांच्यात झालेला बदल बघा मित्रांनो पालकांचं मुलं अजिबात ऐकत नाही कारण मुलं खूप चिडचिड करतात प्रत्येक घरात ही समस्या बनली आहे तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी हा अनुभव सिद्ध उपाय नक्की करा आजच्या व्हिडिओमध्ये जे काही उपाय सांगितले जातील ते उपाय तुमच्या घरातील प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी सक्षम ठरणार आहेत मैत्री जेवणात फक्त ही एक गोष्ट घाला आणि तुमची प्रिय व्यक्ती तुमच्या प्रत्येक पालन करेल हा सुद्धा नाही असा हा साधा सोपा उपाय केल्याने मुलांचं व नवऱ्याचं तुमच्याशिवाय पान सुद्धा हलणार नाही कोणतीच गोष्ट तुम्हाला विचारल्याशिवाय करणार नाहीत तर कोणती आहे ही वस्तू ते पाहूयात त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा तुमची ही श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा किंवा भक्ती असेल तर व्हिडिओला मनापासून ऐका लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्स मध्ये श्री स्वामी समर्थन लिहायला विसरू नका स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा लवकरच पूर्ण होतील अतिशय साधा सोपा उपाय चला तर पाहूयात हा उपाय तुम्ही मंदिरात करू शकता किंवा घरी शिवलिंग असेल तर घराच्या घरीही करू शकता तर महादेवाची पूजा करताना आपण जे काही महादेवाला अर्पण करतो मग ते शुद्ध पाणी असो कच्चे दूध असो तांदूळ असो किंवा कोणतेही फल अर्पण करतो तर पूजा केल्यानंतर तुम्हाला काय करावे लागेल तर काळजीपूर्वक ऐका चिमुटभर काळे तीर तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत ते अर्पण करताना श शंभेश्वर महादेवाचे स्मरण करायचे आहे नाव नीट ऐका श्रंभेश्वर महादेव श्रंभेश्वर महादेवाच्या नावाने शिवलिंगावर चिमुटभर काळे तीळ व्हावेत आणि मग शिवलिंगावर जल अर्पण करावे आणि हे करताना मात्र तीळ खाली पडू द्यायचे नाहीत याकडे लक्ष द्या म्हणून हळूच पाणी अर्पण करा श्रंबेश्वर महादेवाचे स्मरण करत ते अर्पण करा व अर्पण केल्यानंतर त्यातून दोन फक्त दोन काळे तीळ काढून हातात घ्या उचलल्यानंतर तुम्ही महादेवाला अशी प्रार्थना करा की मी हे काळे तीळ औषध म्हणून घेत आहे माझ्या कुटुंबांमध्ये मा आनंद असू द्या माझ्या घरातील सर्व समस्या दूर होऊ द्या माझी मुलं चुकीच्या संगतीत आहेत माझे पती चुकीच्या संगतीत आहेत त्यांना वाईट सवयी लागली आहेत अशा सर्व समस्या दूर होऊ द्या आणि तुमची कृपा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू द्या अशी मनोभावे प्रार्थना करा प्रार्थना केल्यानंतर तुम्ही ते तीळ घरी घेऊन या आता काय करायचे आहे तर ते काळे तीळ त्यांच्या ते ते अन्नामध्ये मिसळून द्या त्या व्यक्तीला म्हणजेच नवऱ्याला व मुलांना खाऊ घाय खायला द्या तसेच काळे तीळ तुम्ही चहा मध्ये दुधामध्ये सुद्धा देऊ शकता आणि हे तीळ पाण्यात मिसळून देखील देऊ शकता काळे तीळ कशातही मिसळून देऊ शकता तुमची समस्या काही तुम्हाला कोणतीही अडचण आली तरी शंभेश्वर महादेवाच्या नावाने नक्कीच निघून जाईल तर ही समस्या परत कधीच होणार नाही तुमच्या संपूर्ण कुटुंबात सुख समृद्धी येईल आणि महादेवांचा आशीर्वाद सदैव तुमच्या व कुटुंबाच्या पाठीशी राहील तर दुसरा उपाय आहे तो तुम्हाला शनिवारी करावा लागेल तुम्हाला खूप छोटे काम करावे लागेल यामुळे तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आणि समाधानी राहतील तर काय करायचं आहे नीट लक्षपूर्वक ऐका जीवनात पूर्वज असतील तर कुटुंबात कोणत्याही अडचणी येत नाहीत उलट ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आपली सर्व कामे लवकर होतात सर्वप्रथम जर जीवनात पैशाची कमतरता असेल आणि कुटुंबात दुःख असेल तर हा उपाय नक्की करा आपल्या घरामध्ये पैसा आला तर आनंद येतो तुम्हाला काय करायचे आहे की शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे व तुमच्या पित्रांना आनंद मिळावा म्हणून ही एक गोष्ट करा तर पहिली गोष्ट म्हणजे शनिवारी स्टीलच्या भांड्यात शुद्ध पाण्यामध्ये दोन चमचे कच्चे दूध घालून पिंपळाच्या झाडाच्या मुळामध्ये ते अर्पण करायचं आणि ओम महालक्ष्मी नमहा ओम महालक्ष्मी नमहा या मंत्राचा सतत जप करायचा असे केल्याने तुमच्या जीवनात महालक्ष्मी वास करते आणि धनाची कमीच कधीच कमतरता भासत नाही आणि तुमचे पूर्वजी तुमच्यावर खुश राहतील आता दुसरी गोष्ट म्हणजे पिंपळाच्या झाडात गोल मातीचा दिवा जो आहे तो मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे तुम्ही भगवान विष्णूसाठी गोल मातीचा दिवा लावायचा आहे तसेच त्याच वेळी तुम्ही पिंपळाच्या झाडाला हात लावा आणि तुमची जी काही इच्छा असेल जी कोणती मनोकामना असेल ती सांगा पिंपळाच्या मुळामध्ये मुंग्यासाठी थोडीशी साखर गोड साखर तुम्ही ठेवू शकता साखरदान ठेवा अगदी एक चमचा ठेवा आणि परत घरी या यामुळे तुमचे पितर खूप आनंदी होतात आणि या उपायामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात पित्राशी संबंधित अनेक अनेक समस्या रोग सर्व काही निघून जात घरामधील भांडणं थांबतात व यामुळे घरामध्ये पैसा येऊ लागतो शनिवारी अशाच प्रकारे फक्त तांदळाचा वापर करायचा आहे तुम्ही अर्धी वाटी तांदूळ घेऊ घ्या फक्त ते अर्धे घेऊ नका साबुत असे तांदूळ घ्या तांदूळ अखंड असल्याची तुम्ही खात्री करून घ्या कच्चा तांदूळ घ्यायचा आहे तुम्हाला उपलब्ध होते कोणत्याही पूजा साहित्यच्या दुकानात सहज उपलब्ध होते तर काय करावं हे धान हे धान्य एक वाटी घ्या अकरा वाजेपर्यंत घरातील सर्व लोक जागे आहेत जोपर्यंत झोपायला जात नाही तोपर्यंत हा उपाय करू नका तुम्हाला घरातील प्रवेशद्वाराच्या बाजूला डाव्या बाजूला एक वाटी ठेवून द्यायची आहे झाकण काढून बाजूला ठेवा ही वाटी प्रदोष काळात न ठेवता रात्रीच सर्वच सण घरी आल्यावर अकरा नंतर सगळे झोपायला गेल्यावर ठेवू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान वगैरे करून महादेवाच्या मंदिरात जावे लागते घरातील तांब्याच्या भांड्यातील पाणी घेऊन तांब्यात त्यात ते चिमूटभर काळे तिळ मिसळून तांदळाचे धान्य भाताचे तुकडे टाकावे ही भाताची वाटी घ्या आणि आपल्याला हे शिवलिंगावर अर्पण करायचे आहे श्री शिवाय नमस्तुदेव हा जप करायचा आहे या भातांना तिन्ही गोष्टींपैकी दोन दोन दाणे घ्यायचे आहेत म्हणजे तुम्हाला तांदळाचे दोन दाणे उचलावे लागतील तिळाचे दोन दाणे उचलावे लागतील आणि भाताचे दोन दाणे उचलावे लागतील हे धान्य तुमच्या घरी घेऊन यायचं आहे सर्व लाल कपड्यांमध्ये बांधून ठेवायचे आहे नंतर आपल्या तिजोरी असलेल्या ठिकाणी किंवा मग जिथे आपला व्यवसाय करत असाल आपण तिथे दुकान असेल किंवा असेल त्या ठिकाणी हे शकता या उपायाचा अवलंब केल्याने तुमच्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि सफलता असेल तुमच्या घरात महालक्ष्मी वास करेल हा एक अतिशय सुंदर असा उपाय आहे या उपायाने पित्रांचा आशीर्वाद मिळतो माहिती कशी वाटली मित्रांनो कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनल मध्ये सबस्क्राईब चॅनलला ला सबस्क्राईब नक्की करा थँक्यू धन्यवाद मित्रांनो श्री स्वामी समर्थ